हर घर तिरंगा अभियानांतर्गत चांदई ठोंबरे येथील श्रीचे सेवेकरी ताईंना ध्वजारोहणाचा सन्मान. चांदई ठोंबरे येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम श्रीचे सेवेकरी महिला सुनंदाताई टेकाळे व सौ अर्चनाताई गोपने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. मागील अकरा वर्षापासून चांदई ठोंबरे येथील श्रीचे सेवेकरी बंधू आणि ताई श्री राजेश्वर मंदिर परिसरात व गावामध्ये निष्काम निरपेक्ष स्वच्छता अभियान, रक्तदान, अन्नदान, फराळ वाटप सेवा, विविध धर्मात धार्मिक ठिकाणी सेवा, वृक्षारोपणाचे कार्य करीत असतात. त्यांच्या या सेवा कार्याची दखल सरपंच साहेबराव ठोंबरे यांनी व ग्रामपंचायत सदस्यांनी घेऊन श्रीचे सेवेकरी महिला यांना ध्वजारोहणाचा सन्मान दिला. यावेळी प्रतिनिधी स्वरूपात ध्वजारोहण करून सर्वांनी ग्रामपंचायत कार्यालयाचे आभार मानले व यावेळी गावातील विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.